आत्तापर्यंत भाजायचे पदार्थ भाजून घेतले, आता तळण्याचे पदार्थ चालू झालेले आहेत. हळकून खरपूस भरपूर तेलामध्ये तळून घेतलं जातं. विशेषतः या ठिकाणी सुंठ, लवंग, मसाला विलायची, मिरे, दालचिनी या पद्धतीचे हे पदार्थ एकत्रितरित्या सर्वांना सारखाच वेळ लागतो म्हणूनसाठी एकत्र तळून घ्यायचं काम चालू केलेलं आहे. प्रमाणापेक्षा जास्त जर तेल टाकलं तर अंगावर उडण्याची जास्त शक्यता असते. जंगली विलायची, मिरे, लवंग हे जास्त तडतडतात, त्याच्यामुळं प्रमाणातच तेल टाकून याला व्यवस्थित तळून घेतलं पाहिजे. हलक्या हलक्या मंद आचेवर एकसारखं हलवून भाजून घेण्यात येत आहे. यासोबतच हिरवी विलायची, जावित्री, रामपत्री, बाज्या हे आयटमसुद्धा आता भाजत आलेल्या या आयटममध्ये मिसळून थोडंसं हलक्या हातानं भाजून घ्यायचं आहे. इथं खाली थोडंसं तेल असल्यामुळं आता यातच दगडफूल टाकून अगदी व्यवस्थितरित्या ह्याला भाजून घ्यायचं आहे. हे या पद्धतीनं तेल सगळं शोषून घेतलं जातं आणि कढई कोरडी होते. जास्त वेळ आता भाजायची याला गरज नाही, काही वेळेसाठीच थोडंसं याला गरम करून घ्यायचं आहे. खाल्ली आता बंद करून घ्यायचे. कढई गरम आहे, करपट होऊ नये याच्यासाठी जरा हलवून घ्यायचं आहे.
एकदम स्पायसी मसाला तयार करायचा असल्यानं 2 किलो मसाल्यात मिरची पावडरसाठी हा मसाला तयार करून घेतला जातो आहे. यासोबतच हे भाजून घेतलेले पदार्थ आहेत, हाही भाजून घेतलेला पदार्थ आहे. या पद्धतीनं हे मसाले तयार करण्यात येत आहे. मसाले भाजून झाल्यानंतर त्याला या पद्धतीचा कलर तयार येतो. खूप छान अशा पद्धतीचा सुगंधही याला येतोय. एकमेकाचा स्वाद आणि सुगंध एकमेकामध्ये मिसळल्यामुळं त्याची एक वेगळीच खुमारी पाहायला मिळते. हे सगळं इथं भाजून घेतलेले मसाले या पद्धतीनं आता हे गार व्हायला ठेवलेले आहेत. आत्ताच भाजल्यामुळे यातून धूरसुद्धा निघतोय, म्हणून याला थोडासा वेळ द्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी हे खोबर भाजलेलं आहे, ह्या खोबऱ्यालासुद्धा गार व्हायला वेळ दिला जातो आहे. या ठिकाणी तळून घेतलेल्या मसाल्यावर हा हिंग टाकून घेण्याचं काम करतोय. म्हणजे धुरळा उडण्याचं किंवा इतर पदार्थाला चिटकण्याची याची शक्यता कमी असते, म्हणून याला अशा पद्धतीनं गरम गरम असतानाच याच्यावर टाकून घेते. स्वाद कायम राहतो आणि वेस्टही जात नाही या पद्धतीनं. मिरची भाजण्यासाठी या ठिकाणी तेल गरम करून घेण्यात येत आहे. खाली आज थोडी मोठी करून घेतलेली आहे. तेल गरम होते. या ठिकाणी तेल गरम होते. आता आपल्याला या तेलामध्ये कांदा तळून घ्यायचा आहे. तेल गरम झालं का नाही तपासून बघतोय. थोडं करपट करायचं आहे. गरम झालं आहे, हळूहळू हा कांदा त्याच्यामध्ये सोडायचा आहे. हा कांदा ऑलरेडी कापून वाळवून ठेवलेला होता. आता याला करपट करायचा आहे. हा कांदा करपट झाला म्हणजे व्यवस्थित काळ्या मिरच्याला वेगळीच खुमारी येते.
ऑटोमॅटिक झालेला आहे. खालची आच कमी करतो आणि थोडंसं आणखी याला खरपूस करपट करून घेतोय. हा भाजला गेला छानपैकी, पण ह्याचा कलर थोडासा काळपट आला पाहिजे, याच्यासाठी थोडा वेळ देतो याला. हा कांदा काळ्या तिखटा योग्य तळून झालेला आहे. आता काढून घ्यायचं काम करतोय. खूप छान कलर आणि खरपूस भाजला गेला आहे. तेल नितळण्यासाठी या पद्धतीनं कांदा जाळीच्या झाऱ्यामधून काढून घेतलेला आहे. या पद्धतीनं हे तेल नितळलं चाललं आहे. या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे आणि या ठिकाणी मिरचीसुद्धा घेतली आहे. क्वांटिटी थोडीशी कमी असल्यामुळं मी डायरेक्ट या पद्धतीनं प्रोसिजर करत आहे. ही मिरची निवडून देठ काढून दळून आणलेली आहे. आता तेल टाकून याला भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर मग नंतर मसालेगार झाले की दळायचे. दळल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स झाल्यानंतर धुमसून घ्यायचं आहे. मस्तपैकी काळं तिखट तयार होतं. गरम तेल अशा पद्धतीनं ओतल्यानंतर याच्यात अशा पद्धतीचे बुडबुडे येते आणि अशा पद्धतीनं हे होतं. नंतर ह्याला व्यवस्थित मिक्स करून नंतर आणखी परत थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल मिसळून गरम करून ओतलं आणि भाजून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं हे मिरचीला कलर आलेला आहे. हे अशी मसाले गार झाले की या पद्धतीनंतर याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, दळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मिक्स करायचं आहे.